नमस्कार, मी डॉक्टर स्वाती दैठणकर, भरतनाट्यम् नृत्य कलाकार आहे. कल्याणीजी फिरोदिया यांनी खास मला इथे आमंत्रित केलं आणि इतक्या सुंदर वास्तूमध्ये, या ऊर्जा रंगभवनमध्ये खऱ्या अर्थाने मला ईश्वराची ऊर्जा जाणवते आहे. कला सक्तता कशी असावी ते मला कळतं आहे. आणि मला असं नेहमी वाटतं की योजकस्तत्र दुर्लभः, म्हणजे कसं असतं की आपण कलाकार असतो पण आपल्याला आणि आपल्या प्रेक्षकांना जोडणारा दुवा हा आयोजक असतो, निमंत्रक असतात आणि ते ज्या पद्धतीने ते साजर सगळं आपल्याला उपलब्ध करून देतात त्यामुळे आपण आपली कला शंभर टक्के रसिकांपर्यंत देऊ शकतो. त्यामुळे हा उपक्रम खूप चांगला आहे आणि मला असं वाटतं, माझ्या अशा शुभेच्छा आहेत आणि ईश्वराकडे माझी अशी प्रार्थना आहे की ह्या रंगमंचावर गायन, वादन, नृत्य, नाट्य, संगीत, कला अशा वेगवेगळ्या गोष्टी बहरत राहाव्यात आणि रसिकांनी अशाच प्रकारे जसा आज दिला तसा उदंड प्रतिसाद देत राहावं. आणि आता ही सुरुवात झालेली आहे, हा जगन्नाथाचा रस आपणच सगळेजण मिळून पुढे घेऊन जाऊया आणि याची पंचवीशी पन्नाशी सुवर्ण जयंती अशी आपण सगळी साजरी करूया अशी माझी इच्छा आहे आणि खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.